बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार द.स. काकडे लिखित एक कथा, सुटका. सुभानदादा सुंदर कोलाटणीच्या तरण्या शांताला फसला होता. दिवसभर तिच्या वाड्यात तिच्याशी मस्ती करीत होता. रात्री कुठं तमाशाची बारी असली तर तिथं तिला न चुकता घेऊन जात होता. धिंगुडसा घालीत होता. घरच्यांची फिकीर करीत नव्हता. आपली पायरी काय, त्या कोलाटणीच्या पुरीची पायरी काय हे समजत नव्हता. घरी तो जेवणापुरताच यायचा. आबा बडबड करील ती कांड्यागत खालमुंडी करून ऐकायचा. रेचकायचं झालं की गुमान उठायचा व कवाडामागची पायतानं पाया सरकायचा. सरळ गावचा रस्ता धरायचा. सुंदर कोलाटणीच्या वाड्यात जाऊन शांता संगत रंगढंग करायचा. आबानं हे चांगलं 1.5-2 महिने सहन केलं, पण त्याला आता ते काही सहन होईना. त्याला दादाची भलतीच भिल्लड आली. ह्या गोष्टीचा पुरा निकाल लावण्यासाठी आबाने एक दिवस मला जरा वेगळ्याच आवाजात म्हटलं, आनंदा, आपली डहाळ्याची कुऱ्हाड कुठं आहे? कह्याला रे? म्या सुभान्याचं मुंडकच मारतू. आबा, नाही तर काय, तू शिकला सवरलेला लहाना, पुण्या मुंबईला जाऊन काम करायची लाईन तुझी, तर ह्या भाडीच्या पडाळीत पाय ना. आबा, हे मस्त खरं, पण काळीतच काम करणं मला लय आवडतंय पहा. दादाची लाईन मात्र खरी नाही, पर तो पार त्याच्या जीवावर उठाय न गु. माझ्या बोलानं आबा गहिवरला. त्याचे डोळे पाणावले. ते तळातनं पुशीत तो बोलला, पोरा आनंदा, शे नाहीस, शे नाहीस तू. तू ह्या म्हणण्याला जागून त्याच्या केसाला धक्का लाईत नाही, पण त्याला शांतीपासून अळकायचं कसं? आहे काय हा उपाय? आबाच्या बोलण्यावर मी काय बोलणार, कारण सुभानदादाची कर्तुक मला चांगल्या परीनं ठावं होती. गावातील सर्वच त्याला चांगल्या बापाचा नालायक पोर असं म्हणायचे, पण दादाला सुधारणं जरूर होतं. दादा वाईट होता म्हणून गाव त्याला सोडू शकत होतं, पण आम्हाला ते कसं शक्य होतं? आनंदा, एक उपाय आहे मग. आपण त्याचे लगीन करू, त्याच्या गळ्यात बायकोचं लोडणं बांधू, तेनं त्याचा पाय पडाळी ठलक नाही.
हे मज खरं आहे, पण आबा दादा एक की किती वाईट वक्त वावधान उठलंय. जवळपासचं माणूस त्याला पोरगी कसं देणार? अरे पोर इथली नाही करायची, पार लांबची करायची. शिंगे पारगाव ऐकून असशील, तिथला बाळा हिंगा तिची चांगली पोर द्या तयारच आहे. शिंगे पारगावच्या बाळा हिंग्याची सगुना ही मला चांगल्या परीनं ठावं होती. रूपानं 10 जणीत उजवी, स्वभावानं समंजस होती. थोडक्यात कुणाचाही संसार टिचित करील अशीच ती गुणवान पोर होती. पण दादामुळे तिच्या आयुष्याची माती होणार होती. तिची आमच्यात चव राहणार नव्हती. म्हणून वाटलं आबाला नकार द्यावा, बिचारला वाचवावं. माझ्या डोळ्यासमोर माझी विळ्यागत वाकलेली थकली माय उभी राहिली. तिला हलवत नव्हतं तरी ती पडाळीत आणि रानात झुलायची. असं झुलायचं का दिवस तिचं? म्हणून माझा नाईलाज झाला. मी स्वार्थी व्हायचं ठरवलं, सगुणाचा बळी द्यायचं ठरवलं. आबाला बोलून गेलो, आबा सुभानदादाच्या लग्नाचा देबार उडवून. आबालाही वेळ फुकट घालवायचा नव्हता. त्यानं नामागड्याला बैलावर झुली टाकायला सांगितल्या. त्याच्या गळ्यात घुंगरमाळ तोडं घालायला सांगितलं आणि स्वतः बाबूराव पाटलाकडे गेला. बाबूराव पाटील म्हणजे गावातील देव माणूस. त्यांचा दराराही तसाच. गरिबांच्या कितीतरी उपवर मुलींची लग्न त्यांनी स्वतः काढून दिली होती. काहींचं तर कोलमाडलेलं संसार उभं करून दिलं होतं. म्हणून प्रत्येक माणूस त्यांना आपल्या कोणत्याही कार्यासाठी बोलावीत होता. जेवण आटोपल्यावर बाबूराव पाटील, दोन गावकरी व आबा टांग्यात बसल्यावर मी टांगा हाकायला बसलो. मागं गुरं ढोरं बघायला नामा होताच. टांगा गावाच्या इंग्रजी शाळेजवळ जाऊन थांबला. तवा समोरून सुभानदादा शांताच्या गळ्यात हात घालून मोठ्या तालात येत होता. त्याच्या खाकला असलेल्या पटक्याचं एक टोक खाली धुळीत लोळत होतं. त्याचं सहारं कपडं आणि शांताचं पांढरं लुगडं गुलालानं रंगलेलं दिसत होतं. जागरणामुळं दोघांचंही डोळं लाल जरद दिसत होतं. आम्ही समजलो, स्वारी रात्री शांताला घेऊन नारायणगावची जत्रा बघायला गेली होती आणि आता परतत होती. टांगा त्या दोघांसमोर गेला तेव्हा शांताच्या गळ्यातला हात न काढता सुभानानं डोळं फडकारून आम्हा सर्वांकडे तिरस्कारानं पाहिलं. मग आबाला रोखून पाहतो बोलला, टांगा कोणी काय चालवला बा? शांतासमोर त्याच्या लग्नाचं बोलणं योग्य नव्हतं म्हणून आबा गप्प बसला.
सुबान्या, तू मला पूस, आम्ही चाललोय शिंगे पारगावला, तू ये लगीन जमाय. बाबूराव पाटील स्पष्टच बोलला. पाटलांच्या बोलणं शांता घाबरलेली दिसली. तिच्या डोळ्यात पाणी तरारलं. दादाकडे तिनं किलवानी पाहिलं. तिला आणखी बिलगत दादा पाटलांना बोलला, पाटील, पण माह्या विचार घेतलाय का? तुझा विचार घ्या, तू कधी जाग्यावर आहेस काय? पर आत्ता घ्या की माह्या विचार, मला लगीन करायचंय. मग झालं तर आनंदा, बैलावर उडव चाबूक. पाटील दादाला सपूर बोलू न देताच बोललं. मी बैलावर चाबूक उडीवला तसा शांताला हुंदका फुटला. तिला मिठीत घेत दादा मोठ्यानं बोलला, मला शांताशी लगीन करायचंय, बाकी कोणाशी नाही. कसा तिशी लगीन करतो तेच मी बघतो. पाटील त्याच्यावर कडाडलं. सुभानदादाचं लग्न जमवलं गेलं. पाटलाने कोलाटणीला दम भरला. शांताला कुठंतरी लांब ठेवायला तिला सांगितलं. तिनं एका रातीत ते काम केलं. सारं गाडा आता व्यवस्थित फज्जाला उभं राहिलं होतं. फार दिवसांनी आमच्या इंग्रजी कौलांच्या माडीपुढं लग्नाचा मांडव उभा राहिला. शांता आपल्यापासून गुपचूपपणे तुडली म्हणून सुभानदादा चक्रावला होता. लग्नात तो ह्यापायी चरपडतच होता, आपला राग दाखवीत होता. लग्नात आंघोळीच्या वेळी वहिनीच्या हातातील सुपारी सोडवताना त्यानं आपल्या खास राखल्या नकाने तिच्या गोऱ्या गोऱ्या हातांची सालटीच काढली. तिचा हात रक्तबंबाळ केलं. वरातीत नवरीला कडेवर घेऊन धेडवा नाचवायच्या वेळी त्यानं तिचं फार फार हाल केलं. धेडवा नाचवायचं झाल्यावर तिला खाली आल्हाद उतरण्याऐवजी त्यानं तिला धडकन खाली आपटलं. ती दोन्ही हातावर खाली पडली. झालं, तिच्या हातातील हिरवा चुडा काचकन फुटला. बिचारी आपलं भवितव्य उमगली. आपली जिंदगी एका निखाऱ्याशी भाजण्यात जाणार आहे. लगीन झाल्यावर 8-10 दिवसांनी हिंगे मामानं आपली एकुलती एक लाडकी लेक आमच्या इकडे आणून घातली. जाताना तो घरंदाज माणूस आपल्या लेकीला तेजस्वीपणानं बोलला, पोरी सगुना, सासरी लेक नांदलेली ऐकावी एक, नाहीतर मेलेली ऐकावी एक, हा महाबोल. त्याला त्वा जागाय हवं. दोन्ही घराण्याची इज्जत त्वा राखाय हवी. त्या पाय मरायची येळ आली तरी तू मागं सरू नको. काय वय? बापाच्या पायावर डोकं टेकवी ती कोणत्या तरी निर्धारानं बोलली. मग तो भला मनुष्य आपल्या पोरीकडे पाहत मोठ्या दुःखानं गेला आणि त्याच दिवसापासून दादा तिला छळायला लागला.
पहिलाच दिवस. रात्री मी, नामा, आबा जेवणखान करून मांडवाकडे झोपायला गेलो होतो. थकल्या माईनं मोठ्या आशेनं सूनबाईला तिचा अंथरूण पडाळीच्या आतल्या दालनात करायला लावलं होतं. त्यानं ती नवी कोरी काहीशी मोहरली, लाजली. रात्र बरीच झालेली. बिचारी वहिनी अंथरुणाजवळ पाण्याचा तांब्या ठेवून मोठ्या आशेनं दादाची वाट बघित होती. पण त्याची चाहूल लागली तेव्हा ती नकशी कांत थरथरली. सुभानदादा कवाड उघडून आत आला. वहिनी पुढे झाली, खाली वाकली पतिदेवाच्या पाया पडण्यासाठी. तो ह्या पतिदेवाने तिच्या दंडाला पकडून तिला जवळ घेण्याऐवजी तिला पायानं लाताडलं. ती मागच्या मडक्याच्या उतरंडीवर कोलमांडली. त्या मडक्याच्या उतरंडीबरोबर तिच्या सुखद मनोरथांच्या उतरंडीही धडाधड खाली कोसळून गेल्या. त्यांचा चक्काचूर झाला. दुसऱ्या दिवसापासून सुभानदादाचा पडाळीत पाय ठरू लागला. पण तो वहिनीला छळण्यासाठी, तिचा हाल करण्यासाठी वहिनीच्या भावनांचा त्यानं कधी विचारच केला नाही. तिच्या चांगल्या गुणांची त्यानं कधी कदर केली नाही. लगीन झालं तरी तो शांतासाठी झुरत होता. तिचा ध्यास घेत होता. ती कुठं ठेवली ह्याचा शोध घेत होता. पण त्याला तिचा तपास लागत नव्हता. सगुणा वहिनीवर त्यानं कितींदा तरी हात टाकला, पण ती शांत होती. घरंदाज बापाची सुशिक पोर होती ती. नवऱ्याला आपल्यापर्यंत जितकं सुख देता येईल तितकं सुख ती देत होती. त्याच्या सुखासाठी धडपडत होती. त्यासाठी ती सुभानदादाच्या जाचाला भीत नव्हती, घाबरत नव्हती. हे सारं सहन करण्यासाठी तिनं आपल्या शरीराची ढाल सदैव तयार ठेवली होती. आम्हा सर्वांना सगुणा वहिनीची कीव यायची. एका चांगल्या गुणवान पोरीचा आपला पोरगा बूज राखीत नाही म्हणून माय आबा हळहळायचे. सगुणा वहिनीला माझा न नामजी गड्याचा फार आधार, कारण दादा तिला मारायला धावे तेव्हा प्रत्येक वेळी आम्ही दोघं तिची सुटका करायची. गाव म्हणायचं, पोरगी देवता आहे, पर सुभान्या तिची वज राखीत नाही. खरोखर वहिनी आमच्या घरी देवताच होती, लक्ष्मी होती. तिच्या जागी जर दुसरी एखादी बया असती तर ती बाप्पा घरी केव्हाच पळून गेली असती, नाहीतर पाठ लावून मोकळी तरी झाली असती. वहिनीलाही हे करता येण्याजोगं होतं, पण तिला दोन्ही घराण्याची अब्रू घालवायची नव्हती. त्यासाठी ती कडू दिवस गोड करून घेत होती. उद्या आपला नवरा शांताला विसरल आणि आपल्याशी चांगला वागल अशी खुळी आशाही तिनं आपल्या काळजाच्या फडक्यात बांधून ठेवली होती. पण सुभानदादा कधी न सुधारणारा माणूस. आपल्या मारानं आपली बायको घर सोडून जाईल अशी त्याची कल्पना, पण ती फोल ठरली. त्यानं तो हताश झाला. तिला जीवनातून उठवण्यासाठी तो तिला आणखी छळू लागला.
पुढं ऐन पावसाळ्यात सुंदर कोल्हाटीन सर्पदंशानं मेली. शांता तिच्या मौतीसाठी जिथं असेल तिथून येईल ही दादाची कल्पना, म्हणून त्याला हायसं वाटलं. आम्हा सर्वांनाच धक्का बसला, पण सुदैवानं ती आलीच नाही. दादा उमजला, शांता आपल्याला विसरली असावी. कोलाटणीच ती, तिला काय, आपण नाही तर दुसरा, अशीच कुणाजवळ तरी ती राहिली असेल असं दादाला वाटलं. नाहीतर मायेच्या मरणाचं निमित्त करून ते आपल्याशिवाय कशी राहिली असती, त्याला भेटल्याशिवाय कशी राहिली असती. दादाच्या मनावर चांगलाच परिणाम झाला. वहिनीला छेडायचा तो थांबला, तिला सुख देऊ लागला. आम्हा सर्वांना तर स्वर्ग खाली उतरल्या गत झालं. वहिनीची स्थिती काय वर्णावी. पुढं वहिनीला दिवस गेलं, त्यांना आम्ही सुखात होतो. पण पुन्हा दुर्दैव आड आलं. शांता एकाएकी गावात उगवली. तिनं दादाकडे धाव घेतली. ती होती पहिल्यासारखीच. दादानं कुणाला जुमानलं नाही. तो पूर्वीसारखाच बेफाम बनला. आता तो तिला सोडणार नव्हता आणि तीही त्याला सोडणार नव्हती. दोघं एकमेकांना सोडणार नव्हते. रिकामा वाडा त्यांना मोकळा होता. शांतानं दादाचं डोकं भरिवलं. त्यानं तो तिच्या तालानं नाचू लागला. बिचारी वहिनी गरोदर असल्यानं ह्या प्रकारानं पार हबागली. आपला शेवट काय होणार हेच तिला समजना. त्या दिवशी दादा दिवसभर पडाळीत होता. तिसरा पहारा तो वहिनीला बोलला, चाल आपण मळीरांची बांधण भरायला जावं. त्यावर गरोदर वहिनीनं आम्हा सर्वांकडे मोठ्या आशेनं पाहिलं. आम्ही समजून होतो दादा मळीरांसारख्या लांब ठिकाणी वहिनीला नेऊन तिचं काहीतरी बरं वाईट करणार. ते वहिनीलाही समजलं होतं. पण एकदाच दादाच्या हातून काय व्हायचं ते होऊ दे ह्या विचारावरती येऊन ठेपली होती. दादा खांद्यावर टिकाव खोरं टाकून निघाला. वहिनीसुद्धा घमेलं चुंबळ घेऊन निघाली. आम्ही तिला हटकलं, पण तिनं ऐकलं नाही. अंधार बराच पडला होता, तरी दादा बांधण भरीत होता. वहिनी त्याला साथ देत होती. वेळ बराच झाला तरी हेच काम चाललं होतं. दादा निघायचं नाव घेईना. वहिनीनं म्हटलं, आत्ता सकाळी उजून येऊ. पर दादा घरी परतायचंच नाव घेईना. शेवटी कुठं काही दिसत नाही याचा अंदाज घेऊन दादानं टिकाव उंचावला. वहिनीला ठार मारण्यासाठी सरसावला. तो जवळपास लपलेलं मी आणि नामा पुढे झालो. दादालाच आम्ही मग बेशुद्ध होईपर्यंत मारलं. वहिनीला हे पाहवत नव्हतं, पण आमचा तर नाईलाज होता.
ह्या भयंकर प्रकारानं आबानं शिंगे पारगावला सांगावा धाडला, पुरीला बाळंतपणासाठी घेऊन जावा म्हणून, कारण दादा तिच्या जीवावरच उठला होता. शांताशी संसार थाटायचा म्हणून वहिनीचा काटा त्याला काढायचा होता. तो तिला धड बाळंत होऊ देणार नव्हता. हिंगे मामा गाडी घेऊन आला. पुरीची कृशाकृती पाहून तो थरारला, पण शब्दानं बोलला नाही. वहिनीनंही दुःख उरी जपलं, बापाला काही सांगितलं नाही. गरोदर वहिनीची शेजाऱ्या पाजाऱ्या बायाने उटी भरल्यावर ती माय आबाच्या पाया पडली. मग तिनं माझ्याकडे आणि नामजी गड्याकडे भरल्या डोळ्यानं पाहिलं. सर्व काही आटोपल्यावर वहिनी गाडीच्या साठ्यात बसली. हिंगे मामा गाडी हाकायला बसला. तोच दादा गावातून आला. वहिनीकडे खुनशीपणानं पाहतो हिंगे मामाला बोलला, मामा पुरीला कुठं चालवलं? कुठं महे? तिच्या बाळंतपणाला. ते मग एक सांगून ठेवतो, तिला होणारं पोर माय नाही. तुमच्या एक पोर बाळतीन झाल्यावर समद्यांना मी तसं वरडून सांगणार. आबा चौताळला. त्याला सहन झालं नाही. त्यानं दादाचं खेटरानं तोंडच फोडलं. सोयऱ्याला म्हणाला, सोयरं ह्याचं परसू नका. तुमची पोर ह्याला इमान राहिली, सीतामाया गत ती निर्मळ आहे. पण तो हिंगे मामा ऐकायला तयार नव्हता. त्याचं काळीज फाटलं. त्यानं आपल्या गरोदर लेकीला गाडीतून जड हृदयानं खाली उतरवलं. तिला थोपटीत तो बोलला, पोरी तू तुझ्या घरीच निर्मळ आहेस, तू इथंच बाळतीन होई, नाहीतर तुझा नवरा तिकडे येऊन दोन्ही घराण्याची आबरू घालील. असं म्हणून तो अब्रूदार माणूस मग तिथं थांबलाच नाही. तो तिथून निघून गेला. आता आमच्यापुढे निराळीच परिस्थिती निर्माण झाली होती. वहिनी दादाचे ते भयंकर शब्द सहन करू शकले नाही. तिनं अंथरूण पकडलं. तिच्या मनावर फार परिणाम झाला. तिच्या बाळंतपणासाठी थकली माय नव्या उत्साहानं उभी राहिली. सुभानदादांना आणखी तमाशा करू नये म्हणून आबानं त्याला पडाळीचं कवाड बंद केलं. आता तो दोन्ही घराण्याची अब्रू घालवण्यासाठी मोकळा झाला होता. अंथरुणावर तळमळत पडल्या गरोदर वहिनीच्या उशाशी मी बसायचा तेव्हा ती माऊली माझा हात आपल्या हातात घ्यायची, किलवानी बोलायची, दाजीबा मी आता जीवाला कंटाळी व. वहिनी तू सुखानं बाळतीन व्हय. सुखानं बाळतीन होऊ कशाला? मी बाळतीन झाल्यावर ते जगापुढं काय एक वक्तील, त्यानं दोन्ही घराण्याची अब्रू जाईल. असं व्हय नको दाजीबा. त्यासाठी मी काय करणार तू त्यासाठी वहिनी?
पण वहिनी पुढं का बोलू शकली नाही ते मला आज 10 दिवसांनी पुरेपूर समजतंय. कुकडी माईच्या पात्रात तिच्या पिंडाला कावळा लगेच शिवताना समजतंय. दादाच्या त्या भयंकर बोलण्यानं पुढची बेअब्रू होणार होती. तिच्यातून दोन्ही घराण्यांची सुटका करण्यासाठी वहिनीनं बाळतीन व्हायच्या आधीच पोटचा गोळा पोटातच ठेवून पडाळी मागची विहीर जवळ केली होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.